काँग्रेसचे लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना येत असलेल्या धमक्यासंदर्भात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष आमदार प्रज्ञा सातव यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या विरोधात हिंगोली जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचे नेते लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची हत्या करण्याच्या, त्यांना शारीरिक इजा पोहोचवण्याच्या धमक्या देत आहे. मात्र अद्याप या धमकीबाजांवर कारवाई करण्यात आली नाही. आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ कापणाऱ्यास बक्षीस जाहीर केले, तर भाजपचे खासदार अनिल बोंडे यांनी त्यांच्या जिभेला चटके देण्याचे वक्तव्य केले. या गंभीर धमक्या असून सरकारने त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणी संदर्भात आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष आमदार प्रज्ञा सातव यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंगोली जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. यावेळी आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, माजी नगराध्यक्ष सुधीर आप्पा सराफ, माजी नगरसेवक अनिल नैनवानी, शामराव जगताप, आरिफ लाला, मुजीब कुरेशी, बाशिद मौलाना, जुबेर मामू, महेश थोरात, विलास गोरे, जिल्हा काँग्रेसचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
सगळ्यांना माहितीच असेल की लोकसभेतील विरोधी पक्ष नेते, आमच्या सर्वांचेच नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात आजकाल ज्या पद्धतीनं भाजप सरकार आणि इतर लोक बोलत आहेत, तुम्ही जर बघितलं असेल तर जे आमदार गायकवाडजी असतील किंवा राज्यसभेचे खासदार बोंडे साहेब असतील, दोघांनी सुद्धा जे उच्चार काढलेले आहे की जीभ छाटून टाका, परत बक्षीस लावलेलं आहे अकरा लाखाचं, त्याचबरोबर जिभेला चटके द्या, ह्या पद्धतीचं बोलणं म्हणजे राजकारण हे किती खालच्या पातळीला आज गेलेलं आहे. आज लोकशाही आहे की नाही, लोकशाही राहील की नाही या सरकारमध्ये, ही भीती वाटायला लागलेली आहे. तुम्ही पूर्वी कधी या पद्धतीचं संभाषण आपण ऐकलं नसेल, त्याच्यामुळे ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून हे आंदोलन करत आहोत आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जर ती कारवाई लवकरात लवकर झाली नाही तर हे आंदोलन अजूनही तीव्र स्वरूपाचं करण्यात येईल.
दुसरा एक प्रश्न, लाडका
लाडकी बहीण योजना जी सुरू आहे, पंधराशे रुपये देऊन काही होणार नाहीये. पंधराशे रुपयाची आज काय किंमत आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यांना भरीव मदत केली पाहिजे या बहिणींना. आणि तुम्ही जर बघाल की आज या लाडक्या बहिणींच्या लहानग्या लेकींवरती जो आजच बातमी होती की एक लहान मुलीवर आज सुद्धा अन्याय झालेला आहे, तर या लहानग्या लेकींवर अन्याय होतो आहे, तर ह्यांचं तुम्ही काय ह्याच्यावरती तुम्ही काय उपाय करणार आहात ठोस, हे सरकारने सांगितलं पाहिजे. आज बहिणींना आज हिंगोली जिल्ह्यामध्येही तुम्ही बघितलं असेल आणि महाराष्ट्रामध्येही बघा, ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत आज आणि या बहिणींचे संसार आज याच्यामुळे उद्ध्वस्त होत आहेत, तर ह्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहेत लाडक्या बहिणींना मदत, हे आम्हाला जाणायचं आहे सरकारकडनं. पाहिजेच आज ह्याच्या ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्या सगळ्या सोयी सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे आणि याच्यासाठी हे सरकार कारणीभूत आहे.